मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बल व दाब या प्रकरणातील स्वाध्यायामध्ये दिलेली गणिते अभ्यासणार आहोत. Friends, today we see numerical problems of chapter three, force and pressure. Friends, we see numerical problems given in exercise of force and pressure. Friends, let's see numerical problems given in question number five, six, seven and question number eight. Question number five, complete the following tables. मित्रांनो, या प्रश्नामध्ये तीन तक्ते दिलेले आहेत आणि हे तक्ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला काही गणिते सोडवावी लागतील. त्याशिवाय हे तक्ते आपण पूर्ण करू शकणार नाही. सर्वप्रथम आपण या प्रश्नातील पहिला तक्ता पाहू. Numerical problem number one of table number one. मित्रांनो, या टेबलमध्ये आपणास काही गोष्टी दिलेल्या आहेत, त्या म्हणजे mass is equal to three fifty kilogram and volume is equal to one hundred seventy five meter cube. आणि हा तक्ता पूर्ण करण्यासाठी आपणास डेन्सिटी काढावी लागणार आहे. त्यासाठी आपण density is equal to mass divided by volume हे सूत्र वापरू. या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपल्याला density is equal to three hundred fifty divided by one seventy five असे समीकरण मिळते. हे समीकरण सोडवल्यानंतर म्हणजेच भागाकार केल्यानंतर आपणास घनता बरोबर दोन किलोग्रॅम प्रति मीटरचा घन हे उत्तर मिळते. म्हणून आपण या तक्त्यातील पहिल्या रिकाम्या जागेमध्ये दोन हे उत्तर लिहू. मित्रांनो, आत्ता आपण या तक्त्यातील गणित क्रमांक दोन पाहू. Numerical problem number two of table number one. मित्रांनो, या गणितामध्ये volume is equal to one hundred ninety meter cube and density is equal to four kilogram per meter cube ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत.
आणि आपणास मासची किंमत काढायची आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण density is equal to mass divided by volume हे सूत्र वापरू. या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपल्याला चार बरोबर mass divided by one hundred ninety हे समीकरण मिळते. मित्रांनो, हे समीकरण सोडवण्यासाठी आपण तिरपा गुणाकार करू. त्यानंतर आपणास mass is equal to one hundred ninety into four हे समीकरण मिळते. त्यानंतर गुणाकार केल्यानंतर आपणास mass is equal to seven hundred sixty kilogram हे उत्तर मिळते. म्हणून आपण या तक्त्यातील दुसऱ्या रिकाम्या जागेमध्ये सातशे साठ हे उत्तर लिहू. मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक पाचमधील दुसरा तक्ता पाहू. Problem number one of table number two. प्रश्न क्रमांक पाचमधील दुसऱ्या तक्त्यातील पहिले गणित. या गणितामध्ये आपणास density of water is equal to ten raise to power three kilogram per meter cube आणि relative density of metal is equal to five ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत व आपणास डेन्सिटी ऑफ मेटल काढायची आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण relative density is equal to density of metal divided by density of water हे सूत्र वापरू. या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास five is equal to density of metal divided by ten raise to power three हे समीकरण मिळते. तिरपा गुणाकार केल्यानंतर आपणास density of metal is equal to five into ten raise to power three हे उत्तर मिळते. म्हणून आपण दुसऱ्या तक्त्यातील पहिल्या रिकाम्या जागेमध्ये पाच गुणिला दहाला घात तीन हे उत्तर लिहू. मित्रांनो, आत्ता आपण दुसऱ्या तक्त्यातील दुसरे गणित पाहू. या गणितामध्ये density of metal is equal to eight point five into ten raise to power three, density of water is equal to ten raise to power three ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास रिलेटिव्ह डेन्सिटी काढायची आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण relative density is equal to density of metal divided by density of water हे सूत्र वापरू. या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास relative density is equal to eight point five into ten raise to power three divided by ten raise to power three हे समीकरण मिळते. मित्रांनो, हे समीकरण सोडवल्यानंतर म्हणजेच अंश आणि छेद यातील ten raise to power three हा समान घटक आपण कापू. त्यानंतर आपणास एट पॉईंट फाईव्ह हे उत्तर मिळते. म्हणून आपण दुसऱ्या तक्त्यातील दुसऱ्या रिकाम्या जागेमध्ये आठ पॉईंट पाच हे उत्तर लिहू. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक पाचमधील तक्ता क्रमांक तीनमधील पहिले गणित पाहू. मित्रांनो, या गणितामध्ये area is equal to zero point zero four meter square, pressure is equal to twenty thousand newton per meter square या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास वेट या ठिकाणी काढायचे आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण pressure is equal to weight divided by area हे सूत्र वापरू. या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास twenty thousand is equal to weight divided by zero point zero four हे समीकरण मिळते. मित्रांनो, हे समीकरण सोडवण्यासाठी आपण तिरपा गुणाकार करू. त्यानंतर आपणास weight is equal to twenty thousand into zero point zero four हे समीकरण मिळते. त्यानंतर मित्रांनो, गुणाकार केल्यानंतर आपणास एट हंड्रेड न्यूटन हे उत्तर मिळते. म्हणून आपण तिसऱ्या तक्त्यातील पहिल्या रिकाम्या जागेमध्ये एट हंड्रेड न्यूटन हे उत्तर लिहू. मित्रांनो, आता आपण तिसऱ्या तक्त्यातील गणित क्रमांक दोन पाहू. मित्रांनो, या गणितामध्ये weight is equal to one thousand five hundred newton, area is equal to five hundred meter square ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास प्रेशर काढायचे आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण pressure is equal to weight divided by area हे सूत्र वापरू. मित्रांनो, या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास pressure is equal to one thousand five hundred divided by five hundred हे समीकरण मिळते. भागाकार केल्यानंतर आपणास pressure is equal to three newton per meter square हे उत्तर मिळते. म्हणून मित्रांनो, आपण तिसऱ्या तक्त्यातील दुसऱ्या रिकाम्या जागेमध्ये तीन हे उत्तर लिहू. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पाच पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक सहा पाहू. Question number six, the density of metal is ten point eight into ten raise to power three kilogram per meter cube.
Find the relative density of the metal. मित्रांनो, या गणितामध्ये density of metal is equal to ten point eight into ten raise to power three kilogram per meter cube आणि density of water is equal to ten raise to power three kilogram per meter cube या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास रिलेटिव्ह डेन्सिटी ऑफ मेटल काढायची आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण relative density is equal to density of metal divided by density of water हे सूत्र वापरू. मित्रांनो, या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास relative density is equal to ten point eight into ten raise to power three divided by ten raise to power three हे समीकरण मिळते. मित्रांनो, अंशातील ten raise to power three आणि छेदातील ten raise to power three समान आहेत, म्हणून त्यांना काढून टाकल्यानंतर आपणास relative density of metal is equal to ten point eight हे उत्तर मिळते. म्हणून मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर टेन पॉईंट एट आहे. मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक सात पाहू. Question number seven, volume of an object is twenty centimeter cube and the mass is fifty gram. Density of water is one gram per centimeter cube. Will the object floats on water or sink in water? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी आपणास सर्वप्रथम एक गणित सोडवावे लागेल. त्यासाठी मित्रांनो, या गणितामध्ये mass is equal to fifty gram, volume is equal to twenty centimeter cube, density of water is equal to one gram per centimeter cube ह्या तीन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास डेन्सिटी ऑफ ऑब्जेक्ट काढायची आहे. मित्रांनो, त्यासाठी आपण density is equal to mass divide by volume हे सूत्र वापरू. मित्रांनो, या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास density is equal to fifty divided by twenty हे समीकरण मिळते. हा भागाकार केल्यानंतर आपणास density is equal to two point five gram per centimeter cube हे उत्तर मिळते. मित्रांनो, या ठिकाणी वस्तूची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त असल्यामुळे हा पदार्थ पाण्यात बुडेल.
The density of object is greater than the density of water. It means that object is heavier than water. Hence object sink in water. मित्रांनो, आत्ता आपण या स्वाध्यायामधील शेवटचा प्रश्न पाहू. Question number eight. The volume of plastic covered sealed box is three hundred fifty centimeter cube and the box has a mass five hundred gram. Will the box float on water or sink in water? What will be the mass of water displaced by the box? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला एक गणित करावे लागेल. त्यासाठी मित्रांनो, या गणितामध्ये mass is equal to five hundred gram, volume is equal to three hundred fifty centimeter cube, density of water is equal to one gram per centimeter cube ह्या तीन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास डेन्सिटी ऑफ बॉक्स काढावी लागेल. त्यासाठी मित्रांनो, आपण density is equal to mass divided by volume हे सूत्र वापरू. या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास density is equal to five hundred divided by three hundred fifty हे समीकरण मिळते. मित्रांनो, हे समीकरण सोडवल्यानंतर आपणास density of box is equal to one point four gram divided by centimeter cube हे उत्तर मिळते. मित्रांनो, डेन्सिटी ऑफ बॉक्स ही पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त असल्यामुळे हा पदार्थ पाण्यात बुडेल. The density of box is greater than the density of water. Hence the plastic box sink in water. आणि मित्रांनो, या प्रश्नामध्ये विचारलेल्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे, according to Archimedes principle, the mass of water displaced by the box is equal to volume of box is equal to three hundred fifty gram. मित्रांनो, एन डबल एम एस परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.